असतो तरीही वेठीस धरली जाते ती जनता आणि जनता वेठीस धरली जाते. या मताशी सहमत असाल तर निश्चितच या व्हिडिओवर आपण आपले कमेंट जरूर द्या आणि आपले मत जरूर मांडा.
पण
ही कारवाई जी एकामेकांसंगती झाली तर जे पाणी कनेक्शन तोडलं गेलं आणि आता जे सब स्टेशन महावितरणचं सील करण्यात आलं तर ह्याच्यामध्ये वेठीस धरली गेली ती मूळ जनता. आणि हा एक सावळा गोंधळ आहे. हा गोंधळ नेमका सुरू कधी झाला? हा नेमका गोंधळ सुरू झाला दोन हजार एक काही तासा अगोदर. जे पाणी पुरवठा आहे नगरपालिकेचा, चिपळूण नगर तीस लाखाचं काहीतरी बिल थकीत आहे त्याचं, तर ते जाऊन एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी सील केलं.
पालिकेचा सध्या त्यांचं जे अं, पाणी पुरवठ्याची जी अ, थकबाकी आहे ती आठ दिवस एक चार पाच दिवसापुरता अडतीस लाख रुपये महानगरपालिकेची थकबाकी होती चिपळूण महापालिकेची. त्यांची ती जागा वेगळी होती आणि त्यांनी सिलिंग केलं तर वेगळ्या जागेवर.
म्हणजे तीन कनेक्शन
मी डी डी भांगरे, कार्यकारी अभियंता, चिपळूण डिव्हिजन. अडतीस लाख रुपये महानगरपालिकेची थकबाकी होती चिपळूण महापालिकेची. त्यांचे तीन कनेक्शन आहेत. तीन कनेक्शन पैकी दोन कनेक्शनचे त्यांनी पैसे भरले होते, परंतु तिसरी जी जागा होती ती थकबाकी होती ती अडतीस लाख. तर त्या थकबाकीच्या जागेवरच आपण डिस्कनेक्शन केलेलं होतं, अं, कारण ते एस टी कन्झ्युमर असल्यामुळे. परंतु अं, महापालिकेचं म्हणणं असं पडलं की आमच्याकडं अं, तुमचे बेचाळीस लाख रुपये घेणे आहेत. ते बेचाळीस लाख रुपये घेणे होते अं, पोल आणि ट्रान्सफॉर्मर जे महापालिका हद्दीत कुठं कुठं आहेत ते. तर अं, त्याच्यामुळे आमचं हे होतं. आणि शिवाय अं, महाराष्ट्र सरकारचं सर्क्युलर आहे की महावितरण ही सार्वजनिक संस्था आहे, त्याच्यामुळे अं, हे जे पोलचं भाडं आहे किंवा डीपीचं भाडं आहे हे देणं अं, महावितरण कंपनीसाठी अं, माफ केलेलं आहे. परंतु महापालिकेच्या ते लक्षात नसेल आलेलं, त्याच्यामुळे त्यांनी अं, ते कनेक्शन आमचं बंद केलं, सबस्टेशन सील केलं. परंतु आम्ही वरिष्ठांशी कॉन्टॅक्ट केले, एस सी साहेब आणि कलेक्टर साहेबांच्याशी बोलणं झाल्यामुळे त्याच्यातून तो तोडगा निघाला किंवा सध्या त्यांचं जे अं, पाणी पुरवठ्याची जी अं, थकबाकी आहे ती आठ दिवस एक चार पाच दिवसापुरता अं, त्यांना सवलत देण्यात आलेली आहे. आणि आपलं जे सबस्टेशन आहे ते जे सील केलं होतं ते देखील त्यांनी आज आपल्याला चालू करून महापालिकेने आपल्याला सहकार्य केलं.
जी अडतीस लाख रुपये थकबाकी आहे आपण आधी सांगताय, ती साधारणतः किती दिवसाची आहे किंवा मार्च पासून, मग त्याच्याबद्दल आपण काही नोटीस वगैरे त्यांना दिल्या होत्या?
मार्च पासून. हो, दिलेले नोटीस वगैरे दिले, नोटीस पिरियड पूर्ण झालेला आहे.
अच्छा, मग आता आज त्यांनी जे तुमचं सबस्टेशन सील केलं तर त्याच्याबद्दल त्यांनी काही नोटीस आपल्याला दिली?
ती नोटीस आता झाली होती दोन घंट्यापूर्वी आणि नोटीस त्यांनी दारावर लावली आणि लगेच आमच्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढून सबस्टेशन सील केलं.
बर, कुठल्या ठिकाणचं सबस्टेशन?
हे बरोबर.
हो.
पाणी व्यवस्था जी सील केली ना, ती कधी केली होती?
ती आजच केली.
आजच केली.
हो.
आणि त्यांनी पण मग तुमचं तुमच्यावर कारवाई आजच केली.
हो.
म्हणजे एकामेकांवर सूड उगवण्याचा प्रकार.
आम्ही प्रॉपर डिस्कनेक्शनची जागा आहे, जी थकबाकी जागा आहे तिथंच आम्ही बसू डिस्कनेक्शन केलेले आहे. असं चोर सोडून संन्याशाला फाशी दिलेलं नाही. जिथं थकबाकी आहे तिथंच आम्ही डिस्कनेक्शन केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
तसंच म्हणजे ऍक्च्युअली महापालिकेने ते करायला नाही पाहिजे होतं, पण ठीक आहे, त्यांच्याकडनं झालं असेल अनावधानाने, पण त्यांनी चुकीच्या जागेवरती डिस्कनेक्शन केलं.
हा, अच्छा, मग ते डिस्कनेक्शन कुठे व्हायला हवं होतं?
त्यांनी त्या त्या पोलवर, ज्या पोलवरती थकबाकी असेल किंवा ज्या डीपीवर असेल तिथं ते करायचं आहे.
अच्छा, म्हणजे जे शहरात लागलेले.
पण अख्ख्या शहरात आहे ते, काय माझ्या एकट्यासाठी नाही, ते अख्ख्या शहराच्या सार्वजनिक जनतेसाठी ते पोल टाकलेले, ते काय आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी थोडीच टाकले.
याबाबत उद्या प्रांताधिकाऱ्यांच्या समोर आपली काही मीटिंग वगैरे आयोजित करण्यात आली आहे?
अजून माहिती नाही, माहिती नाही.
ओके, धन्यवाद.
म्हणजे असं.
नमस्कार, चिपळूण लाईव्ह मध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अचानक नगरपालिकेची टीम आली आणि जे सब स्टेशन आहे पॉवर हाऊसच्या इथे, म्हणजे पाच पॉवर हाऊस प्रख्यात आहे, तिथे सब स्टेशन आहे आणि तिथून पूर्ण लाईन वितरित केली जाते. ते सब स्टेशन अचानक येऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने सील केलं. वस्तुस्थिती जी काय माहिती घेतली त्या वस्तुस्थितीप्रमाणे असं आहे की काही तासा अगोदर जे पाणी पुरवठा आहे नगरपालिकेचा, चिपळूण नगरपालिकेचा, याचं थकबाकी होती आणि ते जाऊन बत्तीस लाखाचं काहीतरी बिल थकीत आहे त्याचं, तर ते जाऊन एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी सील केलं. आणि मग जे काय संपर्कात आले लोक आणि वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली आणि सार्वजनिक पाणी व्यवस्था म्हणजे सार्वजनिक वितरण आहे आणि त्या सार्वजनिक वितरणाचं वितरणच थकबाकीच्या स्वरूपात जेव्हा सील झाला तेव्हा मग एकच चर्चेला उधाण आलं आणि त्यातनं तोडगा निघाला की ते पाणी व्यवस्था ही आठ दिवसाच्या आत ती थकबाकी जी काय महानगरपालिकेची आहे ती महानगरपालिकेने एम एस सी बीला द्यावी आणि त्यातून तोडगा निघाला आणि ते पाणी कनेक्शन जे पाणी वितरण केलं जातं ते स्टेशन ते मग तिथलं सील उठवण्यात आलं, म्हणजे विद्युत पुरवठा पूर्ववत सुरू करण्यात आला. आणि त्याच्या सोड म्हणून परत महानगरपालिकेने एक सर्क्युलर काढला. एक सर्क्युलर महावितरणकडे पण आहे, तो ऊर्जा उद्योग त्या मंत्रालयाच्या विभागातून आलेला आहे की कुठल्या प्रकारचे एम एस सी बीचे पोल असतील, मनोरे असतील, त्यानंतर ट्रान्सफॉर्मरचे जे काय जिथे लावलेले असतील, अशा कुठल्याही या याची वसुली करण्यात येऊ नये, म्हणजे भाडं वगैरे आकारण्यात येऊ नये. आणि हे सर्व असताना परत महानगरपालिकेकडे असंच काहीतरी विषय असेल, कुठला तरी एखादं सर्क्युलर नगर विकास खात्याचं असू शकतं, आता ती आपण माहिती घेणार होतो. आणि हा एक सावळा गोंधळ आहे. हा गोंधळ नेमका सुरू कधी झाला? हा नेमका गोंधळ सुरू झाला दोन हजार एक अकराला. दोन हजार अकराला असंच एकदा महानगरपालिके चिपळूण नगर परिषदेने सील केलं होतं आणि त्यातनं मग पुढे काय झालं माहित नाही, पण समन्वय साधला गेला आणि ते सील उठवण्यात आलं. आणि आत्ताची जी महावितरणाच्या ज्या ऑफिसमधली जी चर्चा आहे की आम्ही जे पाणी कनेक्शन म्हणजे पाणी वितरण व्यवस्थेचे जे काय पंपाचे जे कनेक्शन आहे ते तिथे आम्ही विदाऊट पुरवठा बंद केला, बत्तीस लाखाची थकबाकी असल्यामुळे, त्याच्यामुळे ही आमच्यावर सीलची कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आली. मूळ बाब अशी आहे की हे जे काय आहे अनेक गोष्टीमध्ये आपण बघतो, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, महानगरपालिकेची इमारत आहेत, त्यानंतर बी एन सी आहे, पोलीस स्टेशन आहे, अनेक ठिकाणी जे काय सरकारी ऑफिसेस आहेत जिथं जिथून सामान्य जनतेला, सामान्य नाही जनतेला तिथून एक मदत केली जाते, त्यांची कामं केली जातात, त्यांना शिकवलं जातं. असे विविध जे काही सरकारी यंत्रणेचे जे काही कार्यालय आहेत तिथे एम एस सी बी बिलचे मीटर लागलेले आहेत आणि तिथून एम एस सी बी बिलचे मीटर मीटर जे काही भाडं येतं ते वसूल करण्यात येतं एम एस सी बीच्या वतीनं. तसेच तसेच महानग महानगरपालिकेचे पण काय इमारतीच्या माध्यमातून केलं जातं, जिथे जनसेवा किंवा जनहितार्थ कामं केली जातात आणि ती ऑफिशियल त्या इमारती आहेत, अशातून हे काय कर वसूल केले जातात, भाडे वसू भाडे वसूल केले जातात. तर मुख्य बोलण्याची बाब अशी आहे की विजेविना तर काहीच काम चालणार नाही.
आणि ते तिथे अशा प्रकारचं सील करणं किंवा अशा प्रकारचे विद्युत वीज पुरवठा खंडित करणं, तोडणं, वीज पुरवठा तोडणं आपण म्हणू शकतो, तर ही कारवाई योग्य आहे का? आणि ह्याला या सर्व इमारतींना जी काही विद्युत पुरवठा केली जाते त्याला ह्या वीज बिलातून वगळण्यात आले पाहिजेत का? त्याचं कारण असं आहे की आपण जीवन परि जीवन प्राधिकरण असो, भारत निर्माण असो, असे विविध पाण्याची योजना जे ग्रामीण ग्रामीण पातळीवर आहेत ते तीस तीस पन्नास पन्नास हजाराच्या थकबाकीमुळे अनेक वर्ष मोडकळीत पडलेले आहेत, बंद पडलेले आहेत आणि त्यानंतर मग त्यातनं काही समन्वय साधून ते सुरू पण करण्यात आले. पण विद्युत ते पाणी व्यवस्था सामान्य जनतेच्या घरात जाणार आहे आणि जीवन आवश्यक वस्तू आहेत, वस्तू ते गणलं जातं. असे पण वीज महावितरण कंपनीच्या वतीने तिथे थकबाकी असल्यामुळे, विजेची थकबाकी असल्यामुळे, मीटरच्या भाड्याची थकबाकी असल्यामुळे ते तोडण्यात आलं. प्रश्नचिन्ह असं आहे, सामान्य जनतेला विचारू इच्छितो की जे पॉलिसी मेकर्स आहेत, जे ह्या सर्व पॉलिसी बनवतात आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी, आणि ह्या पॉलिसी मेकरच्या जे आपण पाठवतो त्यांना मदत आपणच करतो, सामान्य जनताच करतो, आणि त्याच जनतेला काही ना काही कारणास्तव परत ह्या त्या माध्यमातून वेठीस धरण्याचा जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे आता आपण पाहिलं एक तीन तास लाईट इथली आपल्या शहरी शहरातली आणि परिसरातली गेली होती. त्याचं मूळ कारण होतं की महानगरपालिकेने महावितरणाचं सबस्टेशन पॉवर सील केलं होतं. आता सबस्टेशन पॉवर जे सील केलं होतं ते जी काय माहिती घेतली त्याच्या माध्यमातून असं समजलं की जे रस्त्यावर पोल आहेत, जे रस्त्यावर लागलेले ट्रान्सफॉर्मर आहेत, ह्या सर्वांची थकबाकी, या सर्वांचे भाडे म्हणून ते हे केलं. आणि जी इमारत सील केली होती महानगरपालिकेने त्या इमारत इमारती कुठल्याही महानगरपालिकेच्या थकबाकी यादीत नाहीत. म्हणजेच नेमकं ते सबस्टेशन का सील केलं हा पण एक प्रश्नचिन्ह आहे. पण हा प्रश्नचिन्ह असला देखील तरी ही सार्वजनिक वितरण व्यवस्था आहे जी महावितरणाच्या माध्यमातून जनतेला वीज दिली जाते आणि तसंच महानगरपालिकेच्या वती वती वतीने जे सार्वजनिक इमारती आहे ती सार्वजनिक यंत्रणा असते हे त्याला ते सील करतायत. आणि पॉलिसी मेकरला एक अशी विनंती आहे की आणि जनतेला प्रथम अशी विनंती आहे की ह्या सर्व गोष्टीवर आपण निश्चित कमेंट करा. सविस्तर माहिती आपण पुढे घेणार आहोत. आता माहिती घेतल्याप्रमाणे M S C B police स्टेशनला गेले होते आणि काहीतरी केस टाकण्याच्या संदर्भात, कारण सरकारी कामात अडथळा वगैरे असं काही विषय होता, तर ते केस नाकारत होते पोलीस स्टेशनच्या माध्यमातून. मग साधा एक अर्ज घेण्यात आला, तर त्याच्यावर पण आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि आपण आपले मान चिपळूण नगर परिषदचे जे सी ओ आहेत त्यांनाही आपण भेटणार आहोत, त्यांच्याकडून पण सविस्तर आपण या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण सी ओ आता सध्या माहिती घेतल्याप्रमाणे ते चिपळूणमध्ये नाहीत, काहीतरी कामानिमित्त मंत्रालयात किंवा मुंबईत आहेत, तर ते आल्यानंतर आपण त्यांच्याकडे पण संपर्क साधणार आहोत. तर जनतेला एकच विनंती आहे की असे जे काही प्रकार आहेत त्याला जनतेने स्वतः एकजूट होऊन आवाज उठवणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण त्यातनं मार्ग गरजेचं आहे. कारण भले यांचे आपसात वादविवाद असेल, काही असो, एकामेकाचे सूड उगवण्याचा प्रकार असो, तरीही वेठीस धरली जाते ती जनता आणि जनता वेठीस धरली जाते. या मताशी सहमत असाल तर निश्चितच या व्हिडिओवर आपण आपले कमेंट जरूर द्या आणि आपले मत जरूर मांडा. धन्यवाद. चिपळूण लाईव्हसाठी शकील तांबे. आणि हा एक सावळा गोंधळ आहे. हा गोंधळ नेमका सुरू कधी झाला? हा नेमका गोंधळ सुरू झाला दोन हजार एक अकराला. दोन हजार अकराला असंच एकदा महानगरपालिके चिपळूण नगर परिषदेने सील केलं होतं आणि त्यातनं मग पुढे काय झालं माहित नाही, पण समन्वय साधला गेला आणि ते सील उठवण्यात आलं. आणि आताची जी महावितरणाच्या ज्या ऑफिसमधली जी चर्चा आहे की आम्ही जे पाणी कनेक्शन म्हणजे पाणी वितरण व्यवस्थेचे जे काय पंपाचे जे कनेक्शन आहे ते तिथे आम्ही विदाऊट पुरवठा बंद केला, बत्तीस लाखाची थकबाकी असल्यामुळे, त्याच्यामुळे ही आमच्यावर सीलची कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आली. मूळ बाब अशी आहे की हे जे काय आहे अनेक गोष्टीमध्ये आपण बघतो, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, महानगरपालिकेची इमारत आहेत, त्यानंतर बी एन सी आहे, पोलीस स्टेशन आहे, अनेक ठिकाणी जे काय सरकारी ऑफिसेस आहेत जिथं जिथून सामान्य जनतेला, सामान्य नाही जनतेला तिथून एक मदत केली जाते, त्यांची कामं केली जातात, त्यांना शिकवलं जातं. असे विविध जे काही सरकारी यंत्रणेचे जे काही कार्यालय आहेत तिथे एम एस सी बी बिलचे मीटर लागलेले आहेत आणि तिथून एम एस सी बी बिलचे मीटर मीटर जे काही भाडं येतं ते वसूल करण्यात येतं एम एस सी बीच्या वतीने. तसेच तसेच महानग महानगरपालिकेचे पण काय इमारतीच्या माध्यमातून केलं जातं, जिथे जनसेवा किंवा जनहितार्थ कामं केली जातात आणि ती ऑफिशियल त्या इमारती आहेत, अशातून हे काय कर वसूल केले जातात, भाडे वसू भाडे वसूल केले जातात. तर मुख्य बोलण्याची बाब अशी आहे की विजेविना तर काहीच काम चालणार नाही आणि ते तिथे अशा प्रकारचं सील करणं किंवा अशा प्रकारचे विद्युत वीज पुरवठा खंडित करणं, तोडणं, वीज पुरवठा तोडणं आपण म्हणू शकतो, तर ही कारवाई योग्य आहे का? आणि ह्याला ह्या सर्व इमारतींना जी काही विद्युत पुरवठा केली जाते त्याला ह्या वीज बिलातून वगळण्यात आले पाहिजेत का? त्याचं कारण असं आहे की आपण जीवन परि जीवन प्राधिकरण असो, भारत निर्माण असो, असे विविध पाण्याची योजना जे ग्रामीण ग्राम पातळीवर आहेत ते तीस तीस पन्नास पन्नास हजाराच्या थकबाकीमुळे अनेक वर्ष मोडकलीत पडलेले आहेत, बंद पडलेले आहेत आणि त्यानंतर मग त्यातनं काही सामान्य साधून ते सुरू पण करण्यात आलेत. पण विद्युत ते पाणी व्यवस्था सामान्य जनतेच्या घरात जाणार आहे आणि जीवन आवश्यक वस्तू आहेत, वस्तू ते गणलं जातं. असे पण वीज महावितरण कंपनीच्या वतीने तिथे थकबाकी असल्यामुळे, विजेची थकबाकी असल्यामुळे, मीटरच्या भाड्याची थकबाकी असल्यामुळे ते तोडण्यात आलं. प्रश्नचिन्ह असं आहे, सामान्य जनतेला विचारू इच्छितो की जे पॉलिसी मेकर्स आहेत, जे ह्या सर्व पॉलिसी बनवतात आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी, आणि ह्या पॉलिसी मेकरच्या जे आपण पाठवतो त्यांना मदत आपणच करतो, सामान्य जनताच करतो आणि त्याच जनतेला काही ना काही कारणास्तव परत या त्या माध्यमातून वेठीस धरण्याचा जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे आता आपण पाहिलं एक तीन तास लाईट इथली आपल्या शहरी शहरातली आणि परिसरातली गेली होती. त्याचं मूळ कारण होतं की महानगरपालिकेने महावितरणाचं सबस्टेशन पॉवर सील केलं होतं. आता सबस्टेशन पॉवर जे सील केलं होतं ते जी काय माहिती घेतली त्याच्या माध्यमातून असं समजलं की जे रस्त्यावर पोल आहेत, जे रस्त्यावर लागलेले ट्रान्सफॉर्मर आहेत, ह्या सर्वांची थकबाकी, या सर्वांचे भाडे म्हणून ते हे केलं. आणि जी इमारत सील केली होती महानगरपालिकेने त्या इमारत इमारती कुठल्याही महानगरपालिकेच्या थकबाकी यादीत नाहीत. म्हणजेच नेमकं ते सबस्टेशन का सील केलं हा पण एक प्रश्नचिन्ह आहे. पण हा प्रश्नचिन्ह असला देखील तरी ही सार्वजनिक वितरण व्यवस्था आहे जी महावितरणाच्या माध्यमातून जनतेला वीज दिली जाते. आणि तसंच महानगरपालिकेच्या वती वती वतीने जे सार्वजनिक इमारती आहे ती सार्वजनिक यंत्रणा असते हे त्याला ते सील करतायत. आणि पॉलिसी मेकरला एक अशी विनंती आहे की आणि जनतेला प्रथम अशी विनंती आहे की ह्या सर्व गोष्टीवर आपण निश्चित कमेंट करा. सविस्तर माहिती आपण पुढे घेणार आहोत. आता माहिती घेतल्याप्रमाणे M S C B police स्टेशनला गेले होते आणि काहीतरी केस टाकण्याच्या संदर्भात, कारण सरकारी कामात अडथळा वगैरे असं काही विषय होता, तर ते केस नाकारत होते पोलीस स्टेशनच्या माध्यमातून. मग साधा एक अर्ज घेण्यात आला, तर त्याच्यावर पण आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि आपण आपले मान चिपळूण नगर परिषदचे जे सी ओ आहेत त्यांनाही आपण भेटणार आहोत, त्यांच्याकडून पण सविस्तर आपण या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण सी ओ आता सध्या माहिती घेतल्याप्रमाणे ते चिपळूणमध्ये नाहीत, काहीतरी कामानिमित्त मंत्रालयात किंवा मुंबईत आहेत, तर ते आल्यानंतर आपण त्यांच्याकडे पण संपर्क साधणार आहोत. तर जनतेला एकच विनंती आहे की असे जे काही प्रकार आहेत त्याला जनतेने स्वतः एकजूट होऊन आवाज उठवणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण त्यातनं मार्ग गरजेचं आहे. कारण भले यांचे आपसात वादविवाद असेल, काही असो, एकामेकाचे सूड उगवण्याचा प्रकार असो, तरीही वेठीस धरली जाते ती जनता आणि जनता वेठीस धरली जाते. या मताशी सहमत असाल तर निश्चितच या व्हिडिओवर आपण आपले कमेंट जरूर द्या आणि आपले मत जरूर मांडा. धन्यवाद. चिपळूण लाईव्हसाठी शकील तांबे.